अ, चांगली चर्चेसाठी आपण मला वेळ दिली त्याबद्दल अ, आभारी आहे. आणि सभापती महोदय, आपली परवानगी घेऊनच मी आता उभा आहे, कारण काल काय आलं सभापती महोदय, आपण रेकॉर्डवर बोलताना की मी परस्पर उभा राहिलो. सभापती महोदय, काय आलेलं आहे, आपण बटन दाबण्याची सवय आहे सभापती, आणि तुमच्या स्क्रीनमध्ये तो फ्लॅश होतो ना, हे आम्हाला असं सांगण्यात आलं म्हणून काल मी हात वरती केला आणि बटन दाबलं होतं. पण तुमचं एका बिलावरती तुम्ही बोलताना असं बोललं की हे परस्पर उभे राहिले, तर सभापतीमध्ये मी खुलासा करतो सभापतीमध्ये, आणि आपले आभार मानतो आपण बोलायला दिलं. अ, ब- प्रवीणजी, तुमचं कौतुक करत असताना ही काय
आम्ही तुम्ही उभं राहिले की नाही सारखं तुमच्याकडेच बघत नसतो ना, सगळ्या सभागृहाकडे बघत असतो.
जी साई नाही म्हणून मी खुलासा केला. ताई, ते ते काय वेगळ्या अनाधारांनी नाही म्हणतलं, पण ते रेकॉर्डवर यायला नको आज नाही तर परवा कधीतरी रेकॉर्डवर ते बेशिस्तचा दिसतो सभापती महोदय की परस्पर मी असं उभं राहिलो असं व्हायला नको.
बरं, आता वेळ नका घालवू पण. नाही दिसत आहे. नाही दिसत आहे, नाही दिसत आहे. बोला पुढे. हां, चला.
जी सभापती महोदय, तर हा काय प्रयोग स- प्र प्रवीणजी, हा काय प्रयोग आज झाला अशातला भाग नाही.
हां,
या अगोदर देखील तीस वर्षा अगोदर स्पार्कसारखी संस्था होती, तुम्हाला माहिती आहे, जोखीम म्हणून घेऊन त्यांनी पण चांगल्या दूरदृष्टिकोनातून मंत्री महोदय प्रयत्न केला. एन एस डी एफची पण एन एस डी एफची पण एक संस्था होती ज्याला नॅशनल स्लम रिहॅबिलिटेशन फेडरेशन म्हणून घेऊन डेव्हलपमेंट फेडरेशन म्हणून होती.
आता त्याच्यावर बोलतायत ते. हां,
अ, त्याही व्यतिरिक्त महिला मिलन पण देखील एक संस्था होती जी स्लममध्ये अशा लोकांना एकत्रित करण्याचं काम केलं. पण काय आलं, लोकांचा विश्वासच राहिला नाही आहे. मी अ, प्रवीणचा यास प्रवीणजींचा यासाठी कौतुक करतो की गिरणी कामगारांना घरं देण्याबाबतीत मुंबई बँकेच्या बाबतीतलं पण त्यांनी केलं.
मिलिंद मिलिंद नार्वेकरची सीट आहे
पण मुंबई बँक ही एकमेव बँक होती की ज्यांनी पहिल्यांदा हाऊसिंग सोसायटीला पण लोन देण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळे तो धाडस आला, कारण नॅशनलाइज बँक कुठच्याही रिडेव्हलपमेंटला पुढे येत नव्हत्या आणि म्हणून एक अत्यंत चांगला अ, निर्णय या प्रस्तावाच्या माध्यमातून झालेला आहे.
म्हणजे मागची का? मग अशी कशी अलर्ट झाली पुढे? मिलिंद ज्युनियर असताना त्याला अशी कशी अलर्ट झाली?
एक खिडकी योजना ही काळाची गरज आहे. अनेक कॉम्पोनंट ऑथॉरिटी आपण जसं एस आर एला आपण वन वन विंडो सिस्टम दिलं, अ, म्हाडाला आपण देण्याचं काम आपण करतोय, परंतु अजून त्याच्यातलं झालेलं नाही आहे. कारण अजून कारण काय होतो, ज्या ज्यावेळी दोन एजन्सी असले ना तर तो काम गतिमान होत नाही आहे. आता ह्याच्यामध्ये जी सर्वात जी क्रच जी आहे, तुम्ही जो एफ एस आय देताय हा अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे. तर तो जर एफ एस आय जर तुम्ही त्याला अट्रॅक्टिव्ह ठेवलं नाही तर सेल्फ डेव्हलपमेंटसाठी लोकं पुढे कॉम्पिटेटिव्ह होऊ शकत नाही. कारण अनेक अशा योजना आहे की जे सेल्फ डेव्हलपमेंटच्या नावाखाली आपण त्यांना परवानगी दिली. मी मुंबई शहरातल्या सात रस्ता भायखळ्यामधली धोबीघाटमधली एक योजना सांगतो. प्रभाकर कुंटे साहेब ज्यावेळी हाऊसिंग मिनिस्टर होते आणि म्हाडाचे अध्यक्ष होते तेव्हाची योजना आजपर्यंत रखडलेली आहे. त्याला कारण काय, तो एफ एस आय अट्रॅक्टिव्ह नसतो. आणि नंतर कालांतरानंतर काही ज्या मुंबईमध्ये शहरामध्ये काही सवय लागलेल्या आहेत सोसायटीला, मग त्या सोसायटीचा सर्व गोष्टी त्यांनी बघायला पाहिजे, केलं पाहिजे, अर्थकरण राजकारण ते होतो आणि त्यामुळे या सर्व सोसायटी मागे पडले जातात. तशातली एक भूमिका होता कामा नये. आणि याचा मी उल्लेख केलं की या रिडेव्हलपमेंटमध्ये काय होतो नंतर की बुवा टेनंट धाडस करतात, वर्गणी काढतात, एकत्रित येतात, आणि नंतर ज्यावेळी त्यांना ह्या सर्व गोष्टी होत नाही, लोकांचं कॉपरेशन मिळत नाही, मग ते काय करतात, डेव्हलपरला कॉन्ट्रॅक्टर म्हणून अपॉइंट करतात. म्हणजे रिडेव्हलपमेंटचं नाव समोर असतो पण तो रिडेव्हलपमेंट नसतो, कोणीतरी एक डेव्हलपर ॲज कॉन्ट्रॅक्टर तिकडे घुसण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून या ज्या रिडेव्हलपमेंटच्या बाबतीतला पण आहेत, याही गोष्टी थोडा सतर्क राहण्याचं काम केलं पाहिजे. कारण रिडेव्हलपमेंट हे सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली कॉन्ट्रॅक्टराच्या आडामध्ये डेव्हलपर जर घुसला तर परत ह्याच्यात तेच होईल जे बाकीच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत होतोय. ही एक आपल्याला फार काळजीपूर्वक आपल्याला बघावं लागेल. ती पळवाट काढायला अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी त्याच्यात करण्याचा प्रयत्न करतात, म्हणून ते सतर्क राहण्याची गोष्ट आहे.
चला भाऊ.
आणि म्हणून सभापती महोदय, या प्रस्ताव जो त्यांनी आणलेला आहे त्याच्याबद्दल मी खरोखरच कौतुक करतो, शासनाचाही आभार मानतो. पण लगेच तातडीने अंमलबजावणी करण्यासाठी गृहनिर्माणची पहिली हेडलाईन ही री रिडेव्हलपमेंट आणि सेल्फ डेव्हलपमेंटसाठी असावी अशी विनंती करतो.